हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल आणि दररोज एक्सरसाइज सुद्धा करत असाल. तर मी रुची तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण तुमचं वजन कमी करायचंय, तुम्हाला पण तुमच्या पोटावरचं खाली जे काही तुमचं खाली पोट लटकतंय, पुढे आलेलं आहे किंवा कमरेवरचा फॅट खूप जास्त वाढलाय, ज्यावेळेला आपण साडी नेसतो किंवा काही ड्रेस घालतो, पॅन्ट घालतो, त्यावेळेला आपल्याला आपल्या कमरेचा घेर खूप जास्त दिसतो. तर आपल्याला आपल्या कमरेचा घेर कमी करण्यासाठी, पोटावरचा फॅट कमी करण्यासाठी, आपल्या हातावरची चरबी कमी करण्यासाठी आज आपण काही खाली बसल्या बसल्या काही एक्सरसाइज पाहणार आहोत. खूप सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स, तुम्ही दररोज ह्या एक्सरसाइज करा किंवा एक दिवस केलाय तर दुसरी एक्सरसाइज करा, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या एक्सरसाइज तुम्ही ऍड करा, असं केलं तरीही चालेल. पण तुम्ही जी एक एक्सरसाइज करताय ना, जी समजा तुम्हाला आज 4 एक्सरसाइज केल्या तर तुम्ही दुसऱ्या दिवशी सुद्धा त्याच एक्सरसाइज करा. 1-2 दिवसाने तुम्ही तुमच्या एक्सरसाइज चेंज करू शकता. आणि जर तुम्ही दररोज ती कंटिन्यू एक्सरसाइज ठेवली ना तर तुम्हाला त्या भागावरची, समजा तुम्ही कुठलीही एक्सरसाइज करताय आणि ज्या त्या भागाची तुमची चांगला स्ट्रेचिंग होतोय, ताण पडतोय, तर तुम्ही दररोज केल्यामुळे त्या भागावरचा फॅट कमी होणार आहे. त्यामुळे तुम्हाला त्यासाठी एक्सरसाइज करणे हे खूप गरजेचं आहे. थोडा का वेळ होईना पण एक्सरसाइज करा. आपण आपल्या स्वतःसाठी थोडा वेळ जर एक्सरसाइज करणार नाही तर आपण स्वतःला फिट ठेवू शकत नाही, स्वतः आपण हेल्दी राहू शकत नाही. आणि फ्रेंड्स, एक्सरसाइज सोबतच मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते, तुम्हाला तुमच्या खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायचं आहे. शक्य असेल तर संध्याकाळचं जास्त हेवी जेवण जेवू नका, लाईटली जेवा आणि लवकरात लवकर जेवण्याचा प्रयत्न करा. सर्वात जास्त पाणी प्या. तुमचं जे काही जेवण आहे सकाळपासून तुम्ही जे काही खाताय ते तुम्हाला वेळेवर टायमिंग मध्ये घ्यायचं आहे. त्यामुळे फ्रेंड्स, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन हे नक्की कमी होणार आहे, तुमचा फॅट लॉस सुद्धा होणार आहे. पण जर तुम्ही असं करत, जर तुम्हाला असं वाटत असेल की मी 8 दिवस केलं, मला माझ्या बॉडीमध्ये फरक दिसत नाहीये, तर फ्रेंड्स लगेच सगळ्या गोष्टी होत नाहीत, हळूहळू त्याचा फरक आपल्या शरीरामध्ये होत असतो. तुम्हाला त्याचा रिझल्ट तुम्हाला 1 महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर स्वतःहूनच दिसणार आहे. तुम्हाला तुमचे जे काही कपडे आहेत ना ते तुम्हाला थोडे थोडे लूज व्हायला लागतील, त्यावेळेलाच तुम्हाला तुमच्या पूर्ण शरीरावरील जो काही फॅट कमी झालेला आहे ना, जो काही फॅट कमी होतोय तो तुम्हाला समजणार आहे. त्यासाठी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी कंटिन्यू ठेवणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे फ्रेंड्स, चला आज पाहूया आपल्याला काय एक्सरसाइज करायच्या आहेत. इथे मी तुम्हाला फक्त 10-10चं काउंटिंग दाखवते आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका फ्रेंड्स. आणि अजून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण मी माझ्या या चॅनलवरती सगळे एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येत असते. माझ्या क्लासमधले सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला पाहूया आपण त्या काय एक्सरसाइज आहेत.
तर आपल्याला इथे आपले ना दोन्ही पाय ओपन करायचे. ह्या एक्सरसाइज आहेत ना, तुम्ही जर ज्यांना खाली बसता येत नाहीये तर बेडवरती बसून सुद्धा तुम्ही करू शकता. कितीही तुमचं वजन असू दे, 70, 80, 90, 100 कितीही असू दे किंवा वय जास्त असू दे, तुम्ही ह्या एक्सरसाइज खूप आरामशीर करू शकता. फक्त करून तर बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्याला तुम्हाला सुरुवातीला जेवढे पाय ओपन होतील, सुरुवातीला एवढेच होत आहेत चालेल, जेवढे होत आहेत तेवढे करा. हळूहळू तुम्हाला तुमच्या स्ट्रेचिंग होईल, ताण पडेल इथे आणि हळूहळू तुम्ही तुमचे पाय तुम्हाला जेवढे होतील तेवढे नंतर ओपन करू शकता. आपण काय करणार आहोत, आपले दोन्ही हात आपल्याला समोर ठेवायचे आहेत खाली आणि आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचं. एकदम सिंपल आहे फ्रेंड्स, असं आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. आपला हात इथे खाली ठेवायचा आहे, पुन्हा इथे आपल्याला आपल्या उजव्या हाताने आपल्या डाव्या पायाला टच करायचंय आणि डाव्या हाताने उजव्या पायाच्या अंगठ्याला टच करायचंय. सुरुवातीला होणार नाही, जर होत नसेल, टच होत नसेल तर जेवढा तुमचा हात जातोय तेवढा घेऊन जाण्याचा प्रयत्न करा. कंबर वगैरे पाठ सरळ स्ट्रेट ठेवा. तुम्ही ज्या वेळेला हात इथे घेऊन जाणार त्यावेळेला तुम्हाला इथे दिसत असेल पूर्ण इथे ताण येत आहे. जी काही इथला जो काही भाग आहे ना तो खेचला जातो, ताण पडतो. आणि असं तुम्ही जर रेग्युलर केलं, ही जर एक्सरसाइज तुम्ही रेग्युलर केली तर तुम्हाला तुमच्या पाठीवरचा, तुमच्या कमरेवरचा, पोटावरचा खाली लटकलेला जो काही भाग आहे ना तो कमी होताना दिसणार आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचंय. 1 2, तुम्ही हळूहळू त्याचा स्पीड सुद्धा वाढवू शकता. 3 4, सुरुवातीला स्लो करा चालेल, हळूहळू तुम्हाला स्पीड वाढवायचा आहे. 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला फ्रेंड्स कंटिन्यू करायचं आहे. खूप सिंपल आहे, पण तुम्ही ज्या वेळेला कराल त्यावेळेला तुम्हाला इथे जाणवेल, इथे तुमचा जो काही भाग आहे ना इकडचा तो पूर्ण स्ट्रेच होतोय, त्याच्यावरती ताण येतोय आणि तुमचा तो काही फॅट आहे खाली लटकतोय तो कमी व्हायला नक्की मदत होणार आहे. तर फ्रेंड्स नक्की ही एक्सरसाइज ट्राय करा. तुम्हाला ह्याचे 3 सेट मारायचे आहेत, 20-20 वेळा काउंट करा, 3 सेट मारा. जर सुरुवातच केली आहे, नवीनच एक्सरसाइज करताय तर फक्त 10-10चं काउंटिंग केलं तरीही चालेल, पण 3 सेट मारा. एक सेट मारलात की फक्त 10 किंवा 20 सेकंड थोडं रिलॅक्स व्हा आणि मगच दुसरा सेट मारा. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले पाय तसेच दोन्हीही ओपन तसेच करून ठेवायचे सेम, आणि इथे आपल्याला आपले दोन्ही हात वरती ठेवायचे सरळ, आणि इथे आपल्याला श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत आपल्या उजव्या साईडला आपल्या पायांच्या बोटांना आपल्याला हात टच करायचा आहे, मान खाली ठेवायचे. पुन्हा श्वास घेत हात वरती, श्वास सोडत खाली आपल्या डाव्या साईडला टच करायचं. असं आपण अल्टरनेट करणार आहोत. असं तुम्हाला 10 वेळा करायचंय. 2 3, सुरुवातीला तुमचे हात जर टच होत नसतील तर जेवढे टच होत आहेत तेवढे टच करण्याचा प्रयत्न करा. 4 5 6, 7, 8, 9 and 10. असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे फ्रेंड्स. हळूहळू तुम्हाला काउंटिंग वाढवायचंय, घाई करायला जाऊ नका. तुम्हाला तुमच्या शरीरावरती जबरदस्ती करून एक्सरसाइज करायची नाहीये. हळूहळू सुरुवात तर करा, बघा तुमची बॉडी चांगल्या प्रकारे स्ट्रेच होईल आणि तुमची बॉडी सुद्धा तुम्हाला फ्लेक्सिबल होताना दिसेल. हळूहळू ट्राय करा आणि नंतर त्याचा स्पीड हळूहळू तुम्ही वाढवू शकता. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज बघणार आहोत. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा काउंट करून 3 सेट मारा. त्यानंतर इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आपल्याला आपले दोन्ही पाय जवळ घेऊन यायचे आहेत, समोर ठेवायचे आहेत, जेवढे येत आहेत तेवढेच. आणि इथे आपल्याला दोन्ही पाय एकत्र जॉईन करायचे आहेत, जास्त पाठीमागे घेऊन जायचे नाहीयेत, एकत्र इथे जॉईन करायचे आहेत आणि सरळ ठेवायचे आहे. आपले दोन्ही हात आहेत ना ते आपल्याला इंटरलॉक करायचे आहेत, आपल्या डोक्याच्या पाठीमागे ठेवायचे आहेत. आपल्या हाताने आपल्या डोक्याला असं पुश करायचं नाहीये, फक्त सपोर्टसाठी आपल्याला हात ठेवायचे आहेत. आणि इथे आपल्याला आपला उजवा आपल्या हाताचा एल्बो आहे ना तो आपल्या डाव्या आपल्या पायाच्या गुडघ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर टच होत असेल तर टच करा किंवा होत नसेल तर जेवढा होतोय तेवढा करा. हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस नंतर होणार आहे. बॉडी सरळ ठेवायची आहे, पाठीमागून आपल्याला जास्त बेंड व्हायचं नाहीये, सरळ ठेवायचे आहे आणि असं आपल्याला कंटिन्यू करायचंय. 1 2 3 4 5. फ्रेंड्स, ह्याचा सगळा जो काही ताण आहे ना तो आपल्याला इथे जाणवणार आहे, तुम्हाला पोटावरती, खाली कमरेवरती जाणवणार आहे. त्यामुळे ही एक्सरसाइज खूप सिंपल आहे पण ह्याचे फायदे पण खूप आहेत. तुम्ही ही एक्सरसाइज नक्की करा. तुमचं वजन कितीही असू दे फ्रेंड्स, तुम्हाला ही एक्सरसाइज आरामशीर करता येणार आहे. सुरुवातीला हात टच होत नसेल तर जेवढा शक्य आहे तेवढा घेऊन जा, चालेल. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा काउंट करायचं आहे. 3 सेट मारा. फक्त 8 दिवस आहेत ना, ह्या सगळ्या एक्सरसाइजचे 3-3 सेट मारा आणि सगळ्या एक्सरसाइज करा. आणि 8 दिवसानंतर तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये स्वतःच रिझल्ट दिसणार आहे. तुम्हाला तुमची बॉडी पूर्ण हलकी हलकी वाटणार आहे. त्यानंतर आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. त्यानंतर आपण इथे आपल्याला मांडी घालून बसायचं आहे. जसं आपण व्यवस्थित बसतो तसं. समजा ज्यांचं वजन खूप आहे, मांड्या खूप जाड्या आहेत, मांडी घालता येत नाहीये, तर थोडी मांडी तुम्ही अशी लूज ठेवली तरीही चालेल. तुम्हाला इथे मांडी घालून व्यवस्थित बसायचंय. दोन्ही हात आपल्याला खाली ठेवायचे. जर जमिनीवर ठेवला बसला असाल तर जमिनीवर ठेवा, मॅट असेल तर मॅटवर ठेवा, किंवा वरती बेडवरती बसलाय तर बेडवरती ठेवून तुम्हाला असे हात ठेवायचे आहेत सरळ. आणि इथे आपल्याला इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत उजव्या साईडला. तुम्ही जेवढं खाली जाऊ शकता, तुमचा हात स्ट्रेच करू शकता तेवढा करायचा आहे. पुन्हा आपल्याला सरळ यायचंय. पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. इथे थोडा वेळ 10 सेकंड असं होल्ड राहा.
आणि त्यानंतर इथे तुम्हाला कंटिन्यू करायचंय. खूप सिंपल एक्सरसाइज आहे फ्रेंड्स. तुम्हाला तुमच्या कमरेवरती ताण जाणवणार आहे. तुमचा हात स्ट्रेच झाल्यामुळे तुमच्या हातावरचा पण जो काही फॅट आहे ना तो कमी होणार आहे. खूप सिंपल एक्सरसाइज असतात फ्रेंड्स. त्यामुळे फ्रेंड्स व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्ही सुद्धा तुमचं वजन किती कमी केलं आहे आणि किती तुम्हाला कमी करायचं आहे. असं तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. तुम्हाला इथे एक्सरसाइज केल्यावरती जाणवणार आहे, तुम्हाला इथे तुमच्या कमरेवरती स्ट्रेच येणार आहे, ताण येणार आहे आणि तुम्ही इकडे हात तुमचा स्ट्रेच होतो त्यावेळेला हातावरती पण ताण येतो, हाताचा पण भाग पूर्ण तुमचा स्ट्रेच होतो, त्यामुळे तुमच्या हातावरचा सुद्धा फॅट कमी होणार आहे. पाठीवरचा जो काही इथे फॅट असतो, इथे चरबी अशी लटकत असते ना फ्रेंड्स, इथे ती सुद्धा तुमची कमी होणार आहे. तुम्ही कुठलाही ड्रेस घातल्यावरती तुम्हाला इथे पाठीमागून खूप तुमचे असे गोळे गोळे दिसत असतील ते सुद्धा कमी होणार आहेत फ्रेंड्स. त्यामुळे नक्की ट्राय करा, खूप सिंपल एक्सरसाइज आहे. असं तुम्हाला कंटिन्यू 20 वेळा करायचं आहे. हळूहळू काउंटिंग वाढवा, दररोज प्रॅक्टिस करा आणि त्यानंतर तुम्हाला हळूहळू काउंटिंग वाढवायचे आहे, घाई करायला जाऊ नका. त्यानंतर आपल्याला जी आपण एक्सरसाइज मांडी घालून केली ना तीच आपल्याला दोन्ही पाय ओपन करायचे, जास्त करू नका, असे व्ही शेप मध्ये केले तरीही चालतील. हात सरळ आपल्याला तसेच खाली ठेवायचे आहे. श्वास घेतला, श्वास सोडत उजव्या साईडला, पुन्हा इथे श्वास घेतला, श्वास सोडत डाव्या साईडला. फ्रेंड्स खूप एकदम म्हणजे खूप छान एक्सरसाइज आहे ही, तुम्ही इझिली करू शकता. तुम्हाला ह्याचा ताण पूर्ण तुमच्या इथे पोटावरती आणि कमरेवरती जाणवणार आहे. असं तुम्हाला 10 वेळा काउंट करायचंय. 1 2 3 4. सुरुवातीला जर तुमचा हात जास्त स्ट्रेच होत नसेल, तुम्हाला जास्त खाली वाकता येत नसेल, एवढंच होतंय एवढंच खाली वाका चालेल, पण हळूहळू प्रयत्न करा. असं तुम्हाला फ्रेंड्स कंटिन्यू करायचं आहे. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. 20-20 वेळा काउंट करा, 3 सेट मारा. खूप सिंपल एक्सरसाइज असतात फ्रेंड्स माझ्या. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला एक्सरसाइज सोबतच तुम्हाला साखर, मैद्याचे पदार्थ किंवा जास्त ऑइली डीप फ्राय केलेले तुम्हाला पदार्थ खायचे नाही आहेत आणि शक्य असेल तर जास्तीत जास्त पाणी प्या. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुमचं वजन नक्की कमी होणार आहे. तर फ्रेंड्स व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा. आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइजच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.